महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी गावागावात खळा बैठका घेत प्रचाराला सुरुवात केली आहे. कुडाळ तालुक्यातील वर्धे येथून खळा बैठक घेत त्यांनी narayan rane, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावर टीकास्त्र सोडले.
माझ्या प्रचाराचा दुसरा टप्पा आज आपले आमदार वैभव नाईक यांच्या मतदारसंघातून या वर्धे गावामध्ये आमच्या सरपंच पप्पू पालव यांच्या घरी खळा बैठकीपासून सुरू केलेले आहे. त्यामुळे आज दररोज अशा पद्धतीने 10 गावामध्ये आम्ही खळा बैठका करून ग्रामस्थांशी संपर्क साधणं, त्यांच्या अडीअडचणी विचारून घेणं, समस्या जाणून घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि 16 एप्रिलला रत्नागिरी येथे सकाळी 11 वाजता 11च्या नंतर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर 18 एप्रिलपासून पुनश्च एकदा जाहीर सभांचा धूमधडाका उठेल आणि 7 मेला जे मतदान होईल त्यामध्ये प्रचंड मताधिक्याने मशाल विजयी झाली होईल अशी मला खात्री आहे. त्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा, जाहीर सभा ही 3 मेला कणकवली येथे आहे. माननीय आदित्यजी ठाकरे यांची सभा 4 मेला सावंतवाडी येथे आहे आणि सकाळची सभा रत्नागिरी किंवा devrukला असेल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील SSPM medical college या राणेंच्या कॉलेजमध्ये Corona काळात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप खासदार विनायक राऊत यांनी केलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत विनायक राऊत.
होय, SSPMमध्ये Corona काळामध्ये जो आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे, आम्ही केवळ आणि केवळ माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्या रुग्णालयाची चौकशी मागितलेली नाही, परंतु सर्वश्रुत आहे लोकांना कसं लुबाडलंय, फसवलंय कोरोनाच्या नावावर, केवळ जनतेलाच नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा, आणि मेल्यानंतर त्यांना कसं बाहेर फेकलं गेलं हे सुद्धा सर्वश्रुत आहे.